आज तिन्ही आरोपींना वे न्यायालयापुढे हजर केले गेले. अभियोग पक्षाने आज अँटी करप्शन ॲक्ट अन्वये अतिरिक्त कलम दाखल केलेले आहे. त्यानुसार आरोपींना हजर केल्यावरती रिमांडची कारणं देण्यात आली. प्रामुख्याने WhatsApp chats, CCTV cameras, registers, हस्ताक्षर हे त्यांना घ्यायचे आहे असे त्यांनी सांगितले. त्याबाबत आम्ही युक्तिवाद असा केला की हीच कारणे यापूर्वीच्या रिमांड रिपोर्टमध्ये पण आहेत, त्यामुळे नव्याने पोलीस कोठडी देण्याची आवश्यकता नाही. जो काही रुजवात घालायची कारण दिलं गेलं आहे ते रुजवातीचं कारण यापूर्वीच्या कोठडीत पण दिलेलं, कोठडीचा कालावधी मागताना पण दिलेलं आहे. 27 ते 30 या दिवसाची कोठडी मागितली, ती कारणं आणि आजची कारणं ही बरीचशी मिळती जुळती आहे असा बचाव पक्षाने आज युक्तिवाद केला. त्यावर विसंबून राहून 5 जूनपर्यंत पुढील कोठडीची तारीख दिलेली आहे.
ठीक आहे सर, काही माहिती कोर्टासमोर झाली आहे का? ते रक्त घेताना ते आईचं रक्त होतं किंवा त्या संदर्भात?
नाही, त्या संदर्भातलं आम्ही असं सांगितलं की त्या बाबतीत स्पर्श न करता तपासाला जो काही सहकार्य आहे ते चालूच आहे आणि त्यांच्याच कोठडीत आमचे आरोपी असल्याने त्याबाबत कुठलंच विवेचन आम्ही केलेलं नाही.
सर, 7 दिन की कस्टडी दी गई है, हिंदी में बता दीजिए. 7 दिन की जो कस्टडी दी गई है उसमें आप लोग कह रहे हैं कोई भी सीसीटीवी में तावड़े नजर नहीं आ रहे हैं, लेकिन कॉल रिकॉर्ड तो सामने आए हैं.
नहीं, ऐसा नहीं कहा गया. No, on the contrary हमने यह आर्गुमेंट किया है, बहस की है कि सीसीटीवी में जो दिख रहा है उसके लिए पुलिस कोठडी की जरूरत नहीं है. जो पुलिस कोठडी की जो सीसीटीवी इमेजेस, मोबाइल, ये जो तंत्रज्ञान है इसमें जो दिख रहा है, जो सुना गया है, जो चैट्स है, उसके ऊपर एक्सप्लेनेशन की जरूरत नहीं. जो कुछ डाटा है वो तो आने वाला ही है.
Is Tawde agreeing upon the fact that he taken the
Tawde के विधिज्ञ आपको ज्यादा जानकारी दे सकते हैं.
डॉक्टर तावडे हे ससून हॉस्पिटलच्या फॉरेन्सिक डिपार्टमेंटमध्ये काम करतात. डॉक्टर तावडे ह्यांच्या अंडर CMO येत नाही. डॉक्टर तावडे, आमचं पहिल्या दिवशीपासूनचं तेच म्हणणं आहे. डॉक्टर तावडे घटना ज्या ज्या दिवशी घडलेली आहे त्या दिवशी रजेवर होते. डॉक्टर तावडे त्यामुळे CCTV कॅमेरामध्ये दिसूच शकत नाहीत. त्यामुळे ते तिथे नसतात. त्यांच्या अंडर CMOचा विभाग येत नाही. CMO ही इंडिपेंडंट बॉडी आहे. फॉरेन्सिक डिपार्टमेंट हे पूर्णपणे वेगळं आहे. फॉरेन्सिक डिपार्टमेंटच्या अंडर सॅम्पल्स घेणं लिव्हिंग पर्सनचे हे काम येत नाही. त्यामुळे हे काम CMOच्या ऑफिसमध्ये गेलेलं होतं. त्यामुळे हे काम CMO तर्फे करण्यात आले असा तावडेंचा बचाव आहे. हा कोर्टाला कळवलेला आहे. त्यामुळे तावडे CCTVमध्ये नाहीत. आणि पोलिसांचं असं म्हणणं आहे की विधी संघर्षित बालक जो होता त्या बालकाचे सुद्धा जे काही सॅम्पल्स घेतलेले आहेत ते सॅम्पल्स घेण्याची प्रक्रिया सुद्धा CCTV त्याचं चित्रीकरण झालेलं नाही. तर तो पोलिसांनी आरोप असा केलेला आहे, हे सॅम्पल्स घेण्याची प्रक्रिया ही CCTVच्या कक्षेच्या बाहेर यांनी केलेली आहे. हा त्यांचा मुख्यत्वे करून आरोप आहे. तरी सुद्धा त्या ससून हॉस्पिटलचे संपूर्ण CCTV, त्याचे रजिस्टर्स हे ऑलरेडी जप्त केलेले आहेत. झाला होता.
सर, हिंदी में बता दीजिए.
सर, पैशाचा पैशाचं काय रेकॉर्डवरती आलंय का पोलीस?
किती दिवसाची?
पैशाचं पोलिसांच्या तपासामध्ये 3 लाख रुपये आजपर्यंत वेगवेगळ्या आरोपींकडनं जप्त झालेले आहेत. ते पैसे आता त्याच्याबद्दल अजून कुठलंही अलिगेशन नाही.
सर, हिंदी में बताइए कि आज पुलिस कस्टडी दी गई है,
तावरेंकडे किती पैसे आहेत?
नाही, तावरे सरांकडनं कुठल्याही प्रकारचे पैसे जप्त झालेले नाहीत. त्यांना कुठल्या प्रकारचे पैसे मिळाले असा आरोप सुद्धा नाही.
हिंदी में बता दीजिए कि आज आपने क्या दलील दी है आपको।
व्हॉट्सअप कॉल काय त्यांचे आणि जे आहेत अग्रवाल त्यांचं व्हॉट्सअप कॉल झालेले आहेत. काय नाही, किती कॉल झाले ते तासाभरात?
नाही, तसंच काहीच आपल्याला त्याचा डाटा आत्ता आपल्याकडे उपलब्ध नाहीये. पोलिसांचं ॲलिगेशन आहे, त्यांच्यामध्ये व्हॉट्सअप कॉल झालेले आहेत असं, आणि त्याचे मोबाईल्स, सर्व पार्टीजचे मोबाईल्स ऑलरेडी सीज्ड आहेत. त्यामुळे आत्ता तसं काही आपल्याला सांगता येत नाही.
हिंदी.
डॉक्टर तावरे जो है ये फॉरेंसिक डिपार्टमेंट में काम करते हैं. उनके अंडर सीएमओ उनके अंडर नहीं आते हैं. तो फॉरेंसिक डिपार्टमेंट में लिविंग पर्सन, लिविंग अक्यूज्ड या सस्पेक्ट जो रहते हैं, उनका कभी भी सैंपल्स लेने के, कलेक्ट करने का काम फॉरेंसिक डिपार्टमेंट में नहीं आता है. वो काम सीएमओ के अंडर आता है. और ये जो सीएमओ है डॉक्टर हरनोल, ये तावड़े के इमीडिएट सबॉर्डिनेट नहीं है, ये हमने बताया है कोर्ट में.
और सर, जो कॉल रिकॉर्ड्स और जो फेस टाइम पर बात हुई है, जो कॉल रिकॉर्ड सामने आ रहा है, उसको लेकर आप लोगों ने क्या दलील दी?
ब्लड कमी
क्योंकि वो तो बोल रहे हैं कि ऐसा हुआ है, कॉल रिकॉर्डिंग पे बात हुई है।
ऐसे कोई कॉल्स कोई प्रूफ नहीं है.
जो मंत्री ने लेटर लिखा था डीन को, उसको लेकर क्या क्या बताया डॉक्टर तावड़े?
उसके बारे में कोई रिमांड रिपोर्ट में या पुलिस के आर्ग्यूमेंट में उसके बारे में कुछ भी नहीं आया.
पोलीस काय म्हटले, कशासाठी त्यांना रिमांड पाहिजे होती काय?
पोलिसांनी आज फक्त प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन ऍक्टचे सेक्शन्स वाढ केलेली आहे. त्या सेक्शन वाढीनुसार ह्या लोकांनी त्यांच्या ड्युरिंग their service त्यांनी कुठल्याही प्रकारचे अवैध संपत्ती, मालमत्ता गोळा केलेली आहे का, याबद्दल तपास करायचा असल्यामुळे फक्त पोलीस कस्टडी कोर्टाने दिलेली आहे.
सर, कलमवाढीला तुमचा विरोध देखील होता, काय नेमकं?
विरोध म्हणण्यापेक्षा कलमवाढ ही एक फक्त एम्प्टी फॉर्मॅलिटी आहे. कलमवाढ ह्या प्रकारचे कलम ऑलरेडी IPC मध्ये सेक्शन 213 आणि 214 हा ऑलरेडी फर्स्ट रिमांडमध्येच त्यांच्या विरुद्ध लावलेला होता. आता फक्त प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन ऍक्टच्या प्रोव्हिजन्स लावल्यात. त्याचे दोन्हीचे जे काय अर्थ आहे तो सिमिलरच आहे.
म्हणजे तावरेंचा रोल कुठंच नाही आहे असं तर त्यांचं म्हणणं आहे.
हो, तावरेंचं म्हणणं असं आहे, ते रजेवर आहेत, त्यांचा
दबाव टाकले म्हणतात, हरनोळवरती दबाव टाकून असं
ती आर्ग्युमेंट होती, डॉक्ट्रिन ऑफ ड्युरेस असतं, त्याच्यामधनं ती त्यांची आर्ग्युमेंट आहे. त्याच्याबद्दल कुठलाही पुरावा पोलिसांनाही मिळालेला नाही.
तावरे रजेवर होते, मग त्यांचं रेकॉर्ड समोर येतं कसे?
सुट्टीवर असताना त्यांचं रेकॉर्ड कसं काय?
कॉल रिकॉर्ड
रजेवरच होते ना,
व्हॉट्सअप कॉल कसं काय येते? व्हॉट्सअप कॉलिंग,
नाही, रजेवर होते, मग त्यांनी आदेश दिले कसे किंवा काय?
आदेश त्यांना देताच येत नाही, ते त्यांच्या हाताखाली नाहीच आहेत.
व्हॉट्सअप कॉल कसं
बात 20 बार बात हुई है दोनों
दबाव आणला गेला असं म्हणणं आहे का? तावरेंवर दबाव आणला गेला,
तावरेवर कुणाचा दबाव? ते नाव सुद्धा म्हणत
तावरे रजेवरच होते ना, त्यामुळे तावरेंचा रोलच येत नाही तिथे.
मग कशावर?
अटक करण्यात आली त्यांनी?
संशयावरूनच अटक केली. केसचं गांभीर्य एवढं आहे, मीडिया ट्रायल झालेली आहे, त्या प्रेशरमध्ये सगळे आहेत.
तावरेने अनेकांचं नाव घेतो बोलले होते, ते काय नाव घेतले?
ते खोटं आहे स्टेटमेंट, कुणी लीक केलेलं आहे आणि खोटं आहे.
पत्रकारांशी बोलताना
नाही, पत्रकारांना बोलायचं त्यांना वेळ कधी मिळेल? 26 तारखेपासून कस्टडीत आहेत, तेव्हापासून कस्टडी आजपर्यंत कंटिन्यू आहे.
तुम्हाला नाव सांगितलं का कोणी?
नाही सांगितलं, नाही सांगितलं.
तुम्हाला नाही सांगितलं?
नाही सांगितलं.